नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते तीळ आणि गुळापासून चिक्की बनवते. ही मी घेतलेली आपली तीळ, आपण आता हिला भाजून घेऊ. मी आता इथे पॅन ठेवलेला आहे, आपलं पॅन गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये थोडीशी हलकीशी तीळ भाजून घेऊ आपण. हे बघा, मी घेतलेले हे तीळ आपल्या छोट्या वाटीने एक वाटी घेतलेली आहे. आता आपली तीळ आहे ना छान भाजलेली आहे. मी आता हिला काढून घेते. आता आपण त्याच पॅनमध्ये आहे ना हे एक वाटी गूळ टाकू. हे बघा, त्याच वाटीने आपण तीळ घेतलेले आहे, एक वाटी तीळ एक वाटी गूळ. आपण यामध्ये आहे ना थोडंसं पाणी टाकू. हे बघा, बघा आता आपला पाक आहे ना एकदम तयार आहे, किती छान कडक झालेलं आहे बघा. आपण आता ह्यामध्ये आपली तीळ टाकून घेऊ. आणि ह्याला छान मिक्स करून घेऊ. हे बघा, आता हे आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण या एका ताटेला तूप लावून ठेवलेलं आहे, आपण त्या ताटामध्ये ह्याला टाकून घेऊ. आता बघा, मी आता आहे ना ताटेला तूप लावून ठेवलं होतं आणि आपण जे पाक बनवलं होतं गुळाचा आणि तिळाचा, मी आता ताटेवर टाकून याला पसरून घेतलेलं आहे. आपलं हे आता बॅटर थंड होईल. आपण आता ह्याचे वड्या कट करून घेऊ. हे बघा, मी सगळे वड्या आहे ना अशा पद्धतीने कट करून घेते. मी आता वड्या पाडून ठेवलेल्या आहे. आता आपण हे थंड झाल्यावर आपण याचे वड्या काढून घेऊ आपण. आता आपलं बॅटर थंड झालेलं आहे आणि आपली एकदम चिक्की आहे तयार. आणि मी चिक्की जाडसर बनवली नाही, मी एकदम पातळ बनवलेली आहे, कारण मुलं पटकन खातात म्हणून. हे बघा, आता आपली चिक्की आहे तयार. तुम्ही अशा पद्धतीने जरी चिक्की बनवली ना तर खूप छान लागते चवीला. गूळ आणि तीळ आता थंडीचं खाल्लं ना तर खूप चांगलं असतं शरीराला. तुम्ही अशा पद्धतीने आहे ना नक्की गूळ आणि तिळाची चिक्की बनवून आपल्या मुलांना खायला देऊ शकतात. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.